सुरुवात आपण चांगली केली आहे आणि जेव्हा सुरुवात चांगली होते तेव्हा 50%, 70% लढाई तिथेच जिंकली जाते. ही लढाई आजची आणि उद्याची लढाई नाही आहे. ही लढाई सोलापूरच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. ही लढाई देशाच्या आबरूची लढाई आहे, महाराष्ट्राच्या आबरूची लढाई आहे. ही लढाई इंडियाची लढाई आहे. मी आत्ताच धैर्यशील दादांना सांगत होती की महाविकास आघाडी लढतोय, पण हा इंडिया अलायन्सच झाला तसं बघितलं तर. आणि ही देशाची लढाई आहे, कारण का स्वातंत्र्याची लढाई जेव्हा लढलो तेव्हा आपण कोणीही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकलो नाही. ते आपल्या नशिबात नव्हतं, आपला जन्म त्यावेळेस झाला नव्हता. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे जी आपण लढत आहोत. ही फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आपण लढत नाही आहोत, लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकतंत्राला मजबूत बनवण्यासाठी, गोरगरिबांना आवाज देण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी आपण ही लढाई लढत आहोत. प्रशासनावर प्रचंड दबाव, 48 तास झाले पण अजूनही उमेदवारांची यादी डिक्लेअर झाली नाही. मी रिटर्निंग ऑफिसर जे कमिशनर आहेत त्यांना फोन केला, नाही आमचे अधिकारी नवीन आहेत, असं आहे, पहिल्यांदाच ही काय निवडणूक आपण पहिल्यांदा लढतोय का? अनेक निवडणुका, हा कदाचित निवडणूक लढायची सवय झाली नसेल, कारण का 9 वर्षात तुम्ही निवडणूकच घेतली नाही. अघोषित आणीबाणीच्या विरोधात ही आपली लढाई आहे. ही जाणीव ठेवून आपण ही लढाई लढतोय. प्रशासनावर प्रचंड दबाव, प्रचंड दबाव. आपण बघितलं एबी फॉर्म, एबी फॉर्म काय, कोणताही फॉर्म, कोणतेही कागदपत्र, एक चिठ्ठी सुद्धा तुम्ही 3 वाजल्यानंतर देऊ शकत नाही. आणि आपण त्याचा विरोध केला, पण आपला विरोध वारंवार फेटाळला. आणि काल कोणीतरी म्हणाला सगळं अघोषितच करून टाका ना, सगळं अनडिक्लेअर्ड करा. बरं, हे अनडिक्लेअर्डच्या मागे पण मला कळत नाही, नोटा नाहीये का? नोटाचं काय झालं? इलेक्शन तुम्ही घ्यायलाच पाहिजे. 51% जर नोटाला पडले तर कसा काय तुमचा कॅन्डिडेट निवडून येतो? कसं काय तुम्ही तिकडे अघोषित अनअपोज डिक्लेअर करता, मला सांगा. त्याच्यासाठी पण आम्ही रिट पिटिशन टाकलंय कोर्टामध्ये. काय चाललंय काय नाही? हा मुद्दा पत्रकारांनी उचलून धरला पाहिजे. कसं काय तुम्ही अनअपोज करता? नोटाचं कारण काय मग? मग नोटाचा उपयोग काय? आणि इलेक्शन त्या ठिकाणी झाले पाहिजे, पण सगळंच काय अघोषित आहे, अघोषित आणीबाणी चालू आहे आणि त्याच्या विरोधात आपण ही लढाई लढतोय. आज 9 वर्ष सोलापुरात महानगरपालिकेचे नगरसेवक नाही, जीबी झाला नाही, म्हणून मनमानी कारभार आहे. तिकडे नियंत्रण ठेवायला कोणी नाही आहे. मुद्दामून केलंय, कारण का त्यांना टेंडर उचलायचे होते. जेव्हा जनरल बोर्ड असतो, जेव्हा नगरसेवक असतो, मग ते कोणते पक्षाचे असू दे, जेव्हा महापौर असतो तेव्हा वॉच राहतो, तेव्हा जनरल बोर्ड होतो. आता काही न करता फक्त पैसे कमवण्यासाठी इलेक्शन लढण्यासाठी त्यांनी 9 वर्ष इलेक्शन घेतले नव्हते. हा खरा त्याच्या मागचं रहस्य आहे. आणि आता तर कहर, पैसा मी समजू शकते, ईडी मी समजू शकते, चला ईव्हीएम, पण खून, तुम्ही दोन लोकांमध्ये, निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं, खून करून, रक्ताचं राजकारण करून. हा खरा चेहरा आहे, हा एक्सपोज झाला पाहिजे. जनतेचं काही घेणं देणं नाहीये. अहो, जेव्हा परवा अतिवृष्टी झाली तेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सगळी लोक, सगळे लोक, माजी आजी नगरसेवक पण रस्त्यावर उतरलेले. जमिनीशी निगडीत नेतृत्व आहे. मला सांगा, कशाला मागितलं यांनी तिकीट महाविकास आघाडीचं? कोणत्या ना पैसे ना सत्ता आहे. पण एक गोष्ट आहे, लोकांसाठी रात्रंदिवस एक करून लोकांसाठी काम करण्याची जिद्द माझ्या प्रत्येक महाविकास आघाडीच्या नगर कार्यकर्त्यामध्ये आणि उमेदवारामध्ये. हा फरक आहे भाजपमध्ये आणि आमच्यामध्ये. आम्ही लोकांसाठी मरतोय, आम्ही रात्रंदिवस लोकांसाठी इकडे लढाई लढायला तयार आहोत. तुमच्यासाठी आम्ही इलेक्शन लढतोय, लोकांसाठी लढतोय आम्ही इलेक्शन, जनतेसाठी लढतोय. आणि म्हणून आम्हाला साथ द्या, हे आव्हान आज मी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांना, सोलापूरच्या जनतेला करत आहे.